फायनल साठी तास क्रमांक 1 संत सद्गुरू बाळोबा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी सेमी फायनल 5ची गाडी. फायनल साठी तास क्रमांक 2 जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर उभरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवर सेमी फायनल 10ची गाडी. फायनल साठी तास क्रमांक 3 श्री संत सद्गुरू बाळोबा प्रसन्न घानंद सिद्धनाथ प्रसन्न कटरेवाडी खरसुंडी सेमी फायनल 9ची गाडी. फायनल साठी तास क्रमांक 4 तिरंगा प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित शेठ अमर शेठ जगताप नासाय प्रसन्न मोलशेठ धुमाळ संतोष शेठ साळुंके सुसगाव सेमी फायनल 8ची गाडी. फायनल साठी तास क्रमांक 5 सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीसगाव सेमी फायनल 2ची गाडी. फायनल साठी तास क्रमांक 6 मामाबाचे अर्थवेद पोकल्यानवाला माळशिरस बाबूशेठ माने खर्लिकी सेमी फायनल 7ची गाडी. फायनल साठी तास क्रमांक 7 आयेकरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाई सेमी फायनल 3ची गाडी. फायनल साठी तास क्रमांक 8 श्री संत बाळा प्रसन्न धोळोबा प्रसन्न मयूर शेठ चिम्मल गंगोती सेमी फायनल 1ची गाडी. फायनल साठी तास क्रमांक 9 अर्धनारी नटेश्वर प्रसन्न वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव सेमी फायनल 4ची गाडी. आणि फायनल साठी तास क्रमांक 10 हबीब पठाण शाकीर पठाण भाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर सेमी फायनल 6ची गाडी. हा फायनलचा राऊंड आहे. घड्याळ बघा, घड्याळात वाजले.